मंडळी नमस्कार. अगदी बरोबर थंबनेल वाचलेला आहे. प्रभू वैद्यनाथांचं एक प्रसिद्ध असलेलं देवस्थान म्हणजे परळी वैद्यनाथ. मात्र त्याच परळी वैद्यनाथाच्या दर्शन मंडपाच्या शेजारी तिथं आलेले कामगार त्यांनी जे आहे ते मांसाहार केल्याचं म्हणजे मांसाहार शिजवल्याचं आणि शिजवून करून खाल्ल्याचं वारंवार घटना ज्या आहेत ते होत होत्या. मात्र काल रात्री याचा प्रॉपर व्हिडिओ बनवून जे आहे ते एक घटना व्हायरल करण्यात आली. झाला असं मंडळी की परळी येथे काही मंदिराच्या संदर्भात काही बांधकामाचं काम सुरू आहे आणि त्याच्यानंतर तिथं आलेले जे कामगार आहेत ते वारंवार जे आहे ते मंदिराच्या परिसरामध्ये मांस व अंडा आमलेट अशा प्रकारच्या गोष्टी ह्या शिजवून करून खात होते. मात्र झाला असं मंडळी, मात्र काल रात्री जे आहे ते शिवसेना गटाचे तालुका अध्यक्ष प्रमुख व्यंकटेश शिंदे आणि भाजपाचे पदाधिकारी योगेश पाडकर यांनी जे आहे ते हे प्रकरण व्हिडिओच्याद्वारे रेकॉर्ड केलं आणि पुन्हा जे आहे ते मीडियावरती उचलून लावून धरलं. आणि श्री वैद्यनाथ देवस्थान ट्रस्टचे सदस्य राजेश देशमुख यांनी याबाबत माहिती दिली आहे. तीर्थक्षेत्र विकास आराखड्याचे काम हे नगर परिषद करत असून या कामावर त्यांचं नियंत्रण आहे, मग त्यांचं लक्ष नेमकं कुठं होतं? आणि आता पुढली बातमी अशी आहे मंडळी की आता ती जी जागा होती जिथं मांस किंवा अंडा आमलेट या गोष्टी करून खाल्ल्या होत्या तिथलं जे आहे ते आता शुद्धीकरण गोमूत्र वगैरे टाकून करण्यात आलेलं आहे. मात्र हे कामगार ज्यांच्या अंडर काम करीत होते त्यांनी यांना याबाबत माहिती दिली नाही का? मंदिराचं एवढं पवित्र देवस्थान असूनसुद्धा तिथं आपण अशा गोष्टी कशा कराव्या याची पूर्वकल्पना जी आहे ते तिथं ठेवलेल्या ठेकेदारांना त्यांना दिली नाही का? या सगळ्या गोष्टी आता पसरायला लागलेल्या आहेत. वारंवार चर्चेत असणारी परळी आता प्रभू वैद्यनाथच्या मंदिरात असा प्रकार घडत असेल तर किती अवघड आहे या मुद्द्याहून जे आहे ते आता चर्चेत येत आहे. हे व्हिडिओ जो आहे तो रात्रीच रेकॉर्ड करण्यात आला होता आणि त्याच्यानंतर सकाळी जे आहे ते वेगवेगळ्या चॅनलच्या माध्यमातून हा व्हिडिओ प्रसारित करण्यात आला आणि त्याच्यानंतर इथल्या काही स्थानिकांनी जे आहे ते हे प्रकरण उचलून धरलं की प्रभू वैद्यनाथाच्या मंदिरात असे कृत्य होत असेल तर किती अवघड आहे. बाकी तुम्हाला या व्हिडिओविषयी काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. नमस्कार.